पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. संत ज्ञानदेवांच्या ज्ञानदेवीचा आस्वाद घेताना तो कसा घ्यावा यासंबंधी माऊलींनीच जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार आपण जर विचार केला तर त्यांनी म्हटलंय की हा गीतार्थ अत्यंत सुंदर आहे आणि हा सुंदर असलेला गीतार्थ मी ज्या शब्दामध्ये प्रगट करणार आहे ती मराठी भाषा आहे. माझा मराठाची बोलू कवतिके, परी अमृतातेही पैजेसी जिंके, ऐसी अक्षरेची रसिके मेळवीन, अशी त्यांची प्रतिज्ञा आहे. मराठाची बोलू कवतिके या शब्दामध्ये मी जरी मराठी बोलत असलो तरी ही मराठी बोली अमृताला देखील मागे टाकणारी आहे. अमृतासाठी या ठिकाणी जे कोणी प्रयत्न करत असतील त्या स्वर्गातील अमृतापेक्षा सुद्धा सरस असलेली माझी मराठी भाषा आहे आणि आपल्या मराठी भाषेचं कौतुक त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मराठी भाषेला कमी लेखलेलं नाही, उलट तिचा गौरव केलेला आहे. आणि म्हणून संत नामदेव महाराजांनी सुद्धा म्हटलंय की 56 भाषांचा केलासे गौरव आणि नाव भवार्णवी उभारिली. 56 भाषांचा, तुम्ही म्हणाल ही तर एकच भाषा आहे मराठी, पण या मराठी भाषेमध्ये अनेक बोलीतले शब्द आलेले आहेत, म्हणून 56 भाषांचा केलासे गौरव असं नामदेव महाराजांचं मत आहे, प्रमाण आहे. तेव्हा अशा या मराठी भाषेमध्ये, कारण संस्कृतमध्ये तत्वज्ञान सांगणं ही त्या काळातली पद्धत होती, त्यापूर्वीची ही पद्धत होती, परंतु मराठी सारखी भाषा ही तत्वज्ञान पेलू शकेल का असा प्रश्न त्यांना पडला नाही. ते म्हणाले की मराठी भाषा ही जरी मी वापरत असलो तरी ही अमृतापेक्षाही गोड आहे आणि म्हणून अमृताशी स्पर्धा करणारी ही मराठी भाषा, या भाषेमध्ये रसपूर्णता आणण्याची भूमिका माऊलींनी प्रगट केलेली आहे. या रसपूर्णतेचा आस्वाद घ्यायचा असतो, कारण रस हा आस्वाद्य आहे. हा देखील विचार या ठिकाणी केला पाहिजे की माऊलींनी हा आस्वाद घ्यायचा असं का म्हटलंय, ही आस्वादनाची भूमिका का घेतली असेल, तर आस्वाद हा रसाचा घेता येत असतो किंवा रसाचाच घेता येत असतो. रस हा आस्वाद्य असतो. मी फार काव्यशास्त्रात किंवा नाट्यशास्त्रात शिरणार नाही, परंतु भरत मुनींनी रस ही संकल्पना स्पष्ट करताना म्हटलंय की हा रस आस्वाद्य असतो आणि रसाचं वैशिष्ट्यच आस्वाद्यता. आणि म्हणून आस्वाद्य हा भाव हा आस्वाद्य पातळीवर, भावयंती इति भावाः असं म्हणून त्यांनी भावयंती म्हणजे आस्वाद्य योग्य कुर्वन असं म्हटलंय. भावयन म्हणजे आस्वाद्य योग्य कुर्वन. भाव हा आस्वाद्य पातळीवर, लौकिक असलेला जो आपला स्वभाव धर्म आहे, राग आहे, लोभ आहे, प्रेम आहे वगैरे काय ज्या गोष्टी असतील त्या, द्वेष आहे, तो लौकिक पातळीवरचा हा सगळा जो व्यवहार आहे तो कधी आस्वाद्य होऊ शकत नाही. पण तो जेव्हा नाटकामध्ये, काव्यामध्ये, साहित्यामध्ये येतो तेव्हा तो आस्वाद्य बनतो, आपण त्याचा आस्वादन घेतो. आणि ही माऊलींची कलावादी भूमिका आहे. म्हणून ते म्हणतात की कलावादी पद्धतीने विचार केला, कला स्वरूप शास्त्र म्हणजे ज्याला आपण कलावादी भूमिका असलेलं शास्त्र असं म्हणतो, यामध्ये आस्वाद्यता ही रसपूर्णता या अलौकिकाच्या अनुषंगाने मांडलेली आहे. रस हा नतु लोके असं भरत म्हणतात. रस हा आस्वाद्य असतो, तो अलौकिक असतो, तो लौकिक नसतो. आणि ही अलौकिकता माऊलींना अपेक्षित आहे. आणि म्हणून ते म्हणतात की आपली ज्ञानेश्वरी ही कशी आहे हे सांगताना ते म्हणतात की या शब्दांच्या मध्ये ती व्यक्त होते हे खरं आहे, परंतु ती शब्दांचं पलीकडे जाण्याची क्षमता तिची आहे. आणि म्हणून शब्देवीण संवादिजे आणि इंद्रिया नेणता भोगीजे अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. भोगीजे हा शब्द लक्षात घेण्यासारखा आहे. हा भोग आहे, परंतु तो इंद्रिया नेणता भोगीजे. बाकी सगळे भोग हे इंद्रियाच्या पातळीवर असतात, ऐंद्रिय पातळीवर असतात. डोळे असो, नाक असो, कान असो, स्पर्श असो, हे सगळे ऐंद्रिय पातळीवरचे. परंतु माऊली म्हणतात की तत्वज्ञान, गीतार्थ जो आहे, गीतेचा जो अन्वयार्थ आहे, गीतेचं जे रहस्य आहे, हा गीता तत्वाचा जो अर्थ आपण या ठिकाणी घेत आहोत, हा अर्थ इंद्रियाच्या पलीकडे जाऊन आपल्याला भोगला पाहिजे. म्हणून इंद्रिया नेणता भोगीजे, इंद्रियाला देखील कळलं नाही पाहिजे की आपण काय भोगलं. आणि या दृष्टीने हा भोग अलौकिक पातळीवरचा आहे हे आपल्या लक्षात येईल. इंद्रिया नेणता भोगीजे, वास्तविक ते म्हणतात शब्देविण संवादीजे. आता शब्दाशिवाय संवाद शक्य आहे का?
आहे. कसा? मनाचा मनाशी होणारा जो संवाद आहे तो शब्दांच्या पलीकडचा आहे. म्हणून शब्दाच्या पलीकडे असणारा जो अनुभव आहे, आपण अलीकडच्या कवितेतल्या संदर्भात जर बघितलं, मंगेश पाडगावकरांनी म्हटलंय, शब्दा वाचूनही कळले सारे शब्दांच्या पलीकडचे. तर हे शब्दांच्या पलीकडचं जग आहे, ते शब्दाने मांडता येत नाही, कारण शब्दाने मांडणाऱ्या गोष्टी ह्या व्यावहारिक आहेत, पण पारमार्थिक असणाऱ्या गोष्टी शब्दांच्या पलीकडच्या आहेत. आणि हीच माऊलींची भूमिका आहे. ते म्हणतात, शब्दे वीण संवादिजे आणि इंद्रिया नेणता भोगीजे. असा हा शब्दांच्या पलीकडचा असलेला अनुभवाचा आविष्कार आहे. ही गीता हा अनुभव आहे आणि हा अनुभव शब्दाने व्यक्त करता येण्यासारखा नाहीये. म्हणून ते म्हणतात, ही शब्द कसे आहेत? तेव्हा हे शब्द आपल्या शब्द हे बाह्यरूप आहे, पण अर्थ हे त्याचा अंतरंग आहे. आणि म्हणून बाह्यरूपाला बाजूला ठेवून आपल्याला अंतरंगामध्ये प्रवेश करायचा आहे. या ठिकाणी एका ठिकाणी त्यांनी म्हटलंय, आहा बोलाची वालीप फेडी दे फेडी जे आणि अर्थाची या अंगा घडीजे. बोलाची वालीफ, वालीफ म्हणजे वरवरचं टरफल, वरवरचा भाग. हा वालीफ म्हणजे वरचा भाग, टरफल. शब्दांचं टरफल बाजूला करा आणि मग त्याच्या अंतरंगामध्ये शिरा. आहा वा शब्दांची किंवा बोलाची वालीफ फेडिजे आणि अर्थाची या अंगा घडीजे. तेव्हा फेडिजे आणि घडीजे या शब्दामधलं जे आपल्याला सूचकता आहे ही लक्षात येईल की आपण आपल्या सगळ्या बाह्यवृत्ती बाजूला सोडल्या पाहिजेत, बाजूला टाकल्या पाहिजेत. ह्या बाजूला टाकल्यानंतरच आपल्या अंगावरचे वस्त्र देखील ही बाह्यवृत्तीच आहे. ती जेव्हा आपण बाजूला टाकतो तेव्हा आपल्या अंतरंगाचा जो आत्मप्रकाश आहे तो प्रगटतो. आणि म्हणून आपली ही दिगंबरावस्था ज्याला आपण म्हणता येईल, या पातळीवर माऊली बोलतात की शब्दांची वालीफ फेडिजे, बोलाची वालीफ फेडिजे आणि अर्थाची या अंगा घडीजे. अर्थाकडे लक्ष द्या आणि हा अर्थ डिक्शनरी मिनिंग नाहीये, काल म्हटल्याप्रमाणे तो आपल्याला सूक्ष्म असणाऱ्या ध्वनी, रसध्वनीकडे घेऊन जाणार आहे. आणि म्हणून रस माऊली आपल्या काव्यामध्ये रसाचं स्वादन कसं करावं, रसाचं आस्वादन कसं करावं हे सांगतात. माऊलींना रसाबद्दल किंवा नवरसाबद्दल अप्रियता नाहीये. माऊलींचं वेगळेपण हे मुद्दाम या ठिकाणी सांगतो की ज्ञानेश्वर माऊलींच्या आधी 100 वर्ष मुकुंदराज होऊन गेले, ज्या मुकुंदराजांनी विवेक सिंधू ग्रंथ लिहिला. अंबाजोगाईचे मुकुंदराज, त्यांनी विवेक सिंधू लिहिला. पण विवेक सिंधू लिहिताना जरी त्यामध्ये थोडाफार काव्याचा अंश आलेला असला तरी मुकुंदराजांची भूमिका मात्र अशी नाहीये. मुकुंदराज म्हणतात की नवरसाचे जर आपण नवरसांच्या मागे लागलो तर आपल्या मूळ अर्थापासून आपण दूर जाऊ. म्हणून नवरसांचे उपलवणे हे तो भाषेची नागवणे असा शब्द त्यांनी वापरलाय. आपण नवरसांच्या मागे लागलो तर आपल्याला जे सांगायचंय अध्यात्म ते सांगता येणार नाही, म्हणून ते नवरसांच्या मागे लागत नाही. नवरसांचे उपलवणे हे तो भाषेशी नागवणे. परंतु माऊली ही भूमिका घेत नाही. ते म्हणतात नवरसा भरवी सागर उचित रत्नांचे आगर. मी माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये 9 रस उत्पन्न करणार आहे. का बरं ज्ञानेश्वर माऊलींनी अशी रसाची भूमिका का घेतली असेल? त्याचं कारण असं आहे की ईश्वर भगवान हा मुळातच रसमय आहे, तो रसरूप आहे. रसरूप गोडी भोगीजे रसरूप गोडी, रस हा त्याचं स्वरूप आहे. कारण ईश्वर हा मुळातच रसो वै सहा अशा आपल्याला श्रुती म्हणताना दिसतात. श्रुतीमध्ये उल्लेख आहे की रस म्हणजे काय, तर भगवान हा रसमय आहे, ईश्वर हा रसमय आहे आणि ही रसवत्ता त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्याला रसास्वादन भक्ताने कसं करावं हे माऊली सांगतात. या दृष्टीने रसिक मुद्रा, कारण मुकुंद राजांनी रसिक मुद्रा बोली जाईल, रसिक मुद्रेने मी सांगितलं तर माझं तत्वज्ञान निघून जाईल, म्हणून मी तर्क मुद्रेची स्थिती, तर्काला महत्व दिलंय. पण माऊलींनी तर्काला नाही महत्व दिलं, त्यांनी दिलंय रसिकतेला महत्व. आणि या दृष्टीने शब्दामध्ये असलेली रसिकता, आपण बोलण्यामध्ये, वाचेमध्ये, वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शो जैसा, ही त्यांची भूमिका आहे. तेव्हा माऊलींच्या ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत असताना आपल्याला ती रसपूर्ण कशी आहे हे लक्षात आल्याशिवाय त्यातला आस्वाद कळणार नाही. म्हणून वाचे बरवे कवित्व, बोलण्यामध्ये कवित्व असावं, काव्य असावं. कवित्वी रसिकत्व, काव्यामध्ये रसिकता असावी आणि रसिकतेमध्ये परतत्वाचा स्पर्श असावा. परतत्व स्पर्श म्हणजेच परमार्थ, परतत्व स्पर्श म्हणजेच ज्याला आपण अध्यात्म असं म्हणू. भगवंताचा स्पर्श ज्या काव्याला होतो तो परतत्व स्पर्श आहे. परम तत्व जे आहे ते परतत्व आहे. हे परमतत्वाचा स्पर्श काव्याला होणं हे काव्याचं खऱ्या अर्थाने मोठेपण आहे, थोरवी आहे. ही ज्ञानेश्वर महाराजांची भूमिका असल्यामुळे त्यांच्या ज्ञानेश्वरीला आपण काव्यग्रंथ म्हणतो. आणि या दृष्टीने त्यांच्या काव्याचा विचार जर आपल्याला करायचा झाला तर सगुण आणि निर्गुण या दोन्हीच्याही पातळीवर त्यांनी ज्ञानेश्वरीची सुरुवात कशी केलेली आहे हे पाहिलं पाहिजे. कारण आपण काल बघितलं की या माऊलींच्या नमनामध्ये, त्याला आपण सुरुवातीचं मंगलाचरण असं म्हणतो. मंगलाचरण करणे ही जुन्या काळातली एक पद्धत होती. म्हणजे वाचकाचं आणि लेखकाचं आणि जो कोणी याचं विवरण करेल त्याचं कल्याण व्हावं याच्यासाठी मंगल असणाऱ्या भगवंताचं स्मरण करणं ही एक पारंपरिक पद्धत होती. ही परंपरा माऊलींनी स्वीकारली आहे आणि सुरुवातीला गणेश वंदन केलंय, कारण गणेश हा बुद्धिदेव आहे, हा बुद्धीचा दाता आहे. त्यामुळं सुरुवातीला गणेश वंदन केलंय. पण पहिली ओवी जी आहे, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. काय ही ओवी सांगते? ओम नमोजी आद्या. या ठिकाणी तीन प्रकारचं मंगलाचरण कालच मी उल्लेख केला. तीन प्रकारचं मंगलाचरण असतं. एक स्तुतिरूप मंगलाचरण, एक वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण आणि तिसरं नमनरूप मंगलाचरण. ते या ठिकाणी नमनरूप मंगलाचरण आहे. काही ठिकाणी माऊलींनी 12व्या अध्यायामध्ये गुरुचं स्तवन केलेलं आहे. जय जय हो सिद्धे उदार प्रसिद्धे. या ठिकाणी आपल्याला त्यांचं स्तुतिरूप मंगलाचरण दिसतं. काही ठिकाणी वस्तुनिर्देश रूप मंगलाचरण आहे. उदाहरणार्थ 18व्या अध्यायामध्ये आपण जेव्हा बघतो त्यामध्ये आपल्याला संपूर्ण मंगलाचरणच भिन्न स्वरूपाचं दिसतं. तेव्हा या ठिकाणी मात्र नमन रूप आहे, नमन केलेलं आहे. ओम नमोजी आद्या. कोणाला नमन केलंय हो? आद्या. आद्य म्हणजे कोण आहे? आद्य म्हणजे निर्गुण निराकार निर्विकार असणाऱ्या भगवंताला नमस्कार केलाय किंवा ईश्वराला, ब्रह्माला नमस्कार केलाय. हे ब्रह्मतत्व आहे. ईश्वर हा नंतर झाला. आता तो पुन्हा चर्चेचा मुद्दा मी बाजूला ठेवतो की ईश्वर कोणाला म्हणायचं आणि ब्रह्म कोणाला म्हणायचं. तेव्हा जेव्हा मायेचा स्वीकार ब्रह्म करतं तेव्हा त्याला आपण सगुण असणारा ब्रह्म म्हणजेच ईश्वर म्हणतो. तेव्हा ही ब्रह्म, सनातन ब्रह्म जे आहे, हे सनातन ब्रह्म निर्गुण निराकार आणि निर्विकार आहे, म्हणून ते आद्य आहे. नमस्कार कोणाला केलाय? ब्रह्माला. तो आद्य. आणि मग या ब्रह्माचं विवरण करताना ब्रह्म कोण? तर वेद प्रतिपाद्य, ज्याचं प्रतिपादन वेदाने केलं हे सांगितलं. म्हणजे शब्दरूपामध्ये जे ब्रह्म प्रगट झालं ते वेदामध्ये, श्रुतीमध्ये, आणि यालाच आपण प्रमाण मानतो, ते आप्त प्रमाण. आप्त म्हणजे शाब्द प्रमाण ज्याला आपण म्हणू, हे शाब्द प्रमाण आहे. चार प्रकारचे प्रमाण आहेत, त्या तत्वज्ञानात मी शिरणार नाही, परंतु शाब्द प्रमाण जर कोणतं असेल तर वेद. नाही श्रुती परवती माऊली जगा, असं ज्ञानेश्वर माऊलीच आपल्या ज्ञानेश्वरीत सांगतात की श्रुतीसारखी दुसरी आई नाही, की ती सत्य सांगणारी आहे म्हणून. आणि ब्रह्माचं सत्य स्वरूप वर्णन कुणी केलं तर वेद प्रतिपाद्या, वेदाने केलं. मग आधी निर्गुण निराकार ब्रह्माचं स्वरूप सांगितलं, नंतर शब्दरूपाने तो कसा प्रगट झाला वेदात ते सांगितलं, आणि नंतर जय जय स्वसंवेद्या तिसऱ्या चरणामध्ये मग हा कोण आहे? हा स्वसंवेद्य आहे. तो प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये संवेदना रूपाने आहे, चैतन्य रूपाने आहे असं सांगितलं. आणि मग आत्मरूपा, या ठिकाणी आत्म म्हणजे ज्याला आपण स्वतःलाच स्वतःची जाणीव जी असते ते आत्मरूप आहे. मला माझे फक्त माझ्या पुरतं मला कळतं आणि या माझ्या स्वतःच्या संवेदना मला कळू शकतात, हे माझं अंतरंगातलं चैतन्य स्वरूप आहे. हे चित स्वरूप, सच्चित आनंद स्वरूप भगवंताचं आहे, याचं विवरण या ठिकाणी करून म्हणजे सुरुवातीला एका निर्गुण निराकार निर्विकाराकडून मग आपल्याला सगुण साकाराकडे ते कसं आणतात सहजपणाने, एकाच ओवीमध्ये किती सुंदर प्रक्रिया उलगडून दाखवलेली आहे. आधी निर्गुण निराकार निर्विकार आद्या शब्दाने, आणि म्हणून काही ठिकाणी पाठभेदामध्ये म्हणतात की ओम नमो जी, या ठिकाणी जो जी शब्द आहे तो पूर्वी नसला पाहिजे, कारण जी कोणाला म्हणतो आपण? व्यक्तीला म्हणतो. ब्रह्म काही व्यक्ती आहे का? नाही, ब्रह्म व्यक्ती नाही, म्हणून ओम नमो आद्या असंच असलं पाहिजे, ओम नमो जी नाही असो. पण वेद प्रतिपाद्या आणि जय जय स्वसंवेद्या, काही ठिकाणी जय स्वसंवेद्या असा जय जयकार केलेला आहे. आणि आत्मरूप स्वरूप माझ्या अंतरंगामध्ये असलेला जो बाह्य रूपामध्ये मी वर्णन करतो तोच माझ्या अंतरंगात आहे, जो बाहेर आहे ज्याचं वर्णन मी ब्रह्मरूपाने करतो तोच माझ्या अंतःकरणात आहे. म्हणून आत्मरूप हा आत्मप्रकाश चैतन्यमयता ही प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे हे सांगून पुढे माऊलींनी मग हाच शब्दरूपाने अक्षर रूपाने कसा प्रगटला हे सांगतात. म्हणजे निर्गुण निराकार निर्विकाराकडून मग सगुण साकाराकडे, साकार म्हणजे आकारयुक्त, मग हा आकार कोणता तर हा आकार जो आहे तो गणेशाचा. आणि म्हणून हे शब्द ब्रह्म अशेष, तेची मूर्ती सुवेश. हे शब्द ब्रह्म आहे, संपूर्ण शब्द हेच ब्रह्मरूप आहे, या शब्दामध्येच ब्रह्मतत्व आहे. आणि हे कसं आहे तर अशेष, याच्यामध्ये निशेषता आहे, शिल्लक काहीच राहिलं नाही. परिपूर्ण असणारा भगवान या शब्दरूपाने प्रगटला आणि मग त्यामध्ये पूर्ण सांगरूपक या ठिकाणी केलेलं आहे सगळं. वर्ण वपू निर्दोष निर्मित असे, ही वर्णरूपी वपू, वर्ण म्हणजे काय? उच्चार, ज्याला आपण शब्द म्हणू. अक्षर हे लेखनाचं स्वरूप झालं आणि वर्ण हे उच्चाराचं स्वरूप झालं. या ठिकाणी परिपूर्ण रूपक सांगरूपक वापरत असताना पदबंध नागर तेचे रंगाथिले म्हणून सांगत असताना पुढे गणेशाचं रूपक या ठिकाणी मांडलेलं आहे. कसे गणेशाचं वर्णन करताना देखा षड्दर्शने म्हणती म्हणपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरती आयुधाते. हा 6 हातांचा गणेश काठमांडू या ठिकाणचा आहे. काठमांडू या ठिकाणी नेपाळमध्ये जे काठमांडू आहे तिथे गणेशाची काष्ठाची 6 हातांची मूर्ती आहे आणि ही माऊलींची किंवा ज्ञानेश्वरांच्या परंपरेतली, नाथ परंपरेतली आराध्य मूर्ती आहे. ती मूर्ती ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर आहे. आज आपण 4 हातांचा गणपती मानतो, पण माऊलींनी वर्णन केलेला गणपती 6 हातांचा आहे आणि तो काष्ठ शिल्प काठमांडू या ठिकाणचा आहे. म्हणून षट दर्शने म्हणपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरती आयुधाते तरी तर्कुतोची परशु नीतिभेदू अंकुशु वेदांतु महारसु मोदुक मिरवे. आणि हे परिपूर्ण सांगरूपक आता या ठिकाणी मी सगळं उलगडून सांगणार नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी एक एक रूपकात्मक आविष्कार ते करतात आणि त्यानंतर अकार चरण युगुल, उकार उदर विशाल आणि मकार महामंडल मस्तकाकारे, हा ओम जो आहे तो त्यांच्या संपूर्ण देहाच्या आकृतीतून प्रगट करतात. म्हणजे ओम हे जे अक्षर आहे ते ब्रह्मरूप आहे. ओम इत्यक्षरम ब्रह्म असं म्हटलेलं आहे श्रुतीमध्ये. तेव्हा ओम हे अक्षर ब्रह्मरूप आहे आणि या ओम मध्ये अ, उ आणि म अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा समावेश आपल्याला होतो. उत्पत्ती, स्थिती आणि लय याचा समावेश होतो. आणि म्हणून हे सगळं वर्णन करत असताना गणेशाच्या रूपामध्ये एक आकृती, ज्याला आपण अक्षराकृती असं म्हणू, ती प्रगट करून माऊलींनी तो पूर्ण ज्याला निर्गुणाकडून सगुणाकडे, म्हणजेच आकारा निराकाराकडून आकाराकडे आणि निशब्दाकडून शब्दाकडे अशा पद्धतीचा हा आविष्कार आपल्यासमोर केलेला आहे. आणि हाच खऱ्या अर्थाने या नमनातला महत्वाचा मुद्दा आहे की आधी काहीच नव्हतं आणि ते जे होतं ते आपल्याला सांगता येत नाही, अनिर्वचनीय आहे. म्हणून आपल्याला वेद देखील हेच सांगतं, ना सदासी नो सदासी नो द्रजो नो व्योमा परो यता. या ठिकाणी आपल्याला हेच दिसतं नासदीय सूक्तामध्ये, आधी काहीच नव्हतं पण चैतन्य फक्त होतं आणि नंतर त्यातून ते व्यक्त झालं. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे एके दाखविले दहा पहा फाटा पुसोनी. आधी काहीच नव्हतं पण एक जो निर्माण झाला तो एक शून्यातून निर्माण झाला. आधी शून्यच आहे पण एक त्याला फाटा आला की एक झाला. तसा हा फाटा म्हणजे प्रपंचाचा फाटा आहे, म्हणून सगुणाचा फाटा आहे. याप्रमाणे एका निराकार, निर्विकार, शांत, निरक्षर किंवा अक्षररहित असं आपण म्हणू. निरक्षर शब्दापेक्षा अक्षररहित असं योग्य आहे. नादरहित, अक्षररहित अशा एका अवस्थेतून नाद ब्रह्म, शब्द ब्रह्म, अक्षर ब्रह्म, आकार ब्रह्म कसं प्रगटलं ते माऊली सांगतात. आणि हीच गणेश वंदनाची आपल्याला किमया माऊलींनी या निमित्ताने केलेली आहे. म्हणून निर्गुणाकडून सगुणाकडे झालेला हा प्रवास म्हणजे हे गणेश वंदन आहे असं आपण म्हणू. उद्याच्या चिंतनात पुढचा भाग आपण. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.